भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ. विटा शहरात प्रथमच ग्राहकांना व व्यावसायिकांना उत्तम बँकिंग सेवा पुरवण्याकरता येत आहे स्वर्गीय शहाजी बापू महाडिक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित विटा. या पतसंस्थेचे उद्घाटन शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार मान्य श्री अनिलराव बाबर भाऊ, सांगली जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष मान्य श्री पृथ्वीराज देशमुख बाबा व जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मान्य श्री सुहास भैया बाबर यांच्या शुभहस्ते होणार आहे. तरी आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हे नम्र आवाहन.
सांगली जिल्ह्यात आत्तापासूनच लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. भाजपाकडून खासदार संजय काका पाटील यांचे नाव निश्चित झाल्याची चर्चा सुरू आहे, तर राष्ट्रीय काँग्रेसकडून अद्यापही उमेदवार चाचपणीचे काम सुरू आहे. लोकसभा निवडणूक ही अटीतटीची होणार असून काँग्रेसकडून आतापर्यंत आमदार विश्वजित कदम यांचं एकच नाव पुढे येत होतं. त्यामुळे पुढे काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सांगली लोकसभा ही अटीतटीची मानली जाते, त्यामुळे आतापासूनच काँग्रेस भाजपा या पक्षाने बैठकांवर जोर धरला आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.